बातमी याच अनुषंगानं ट्रम्प यांच्यावरील हल्ल्यामुळे चिंतेत. ट्रम्प यांच्यावरील हल्ल्याचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी निषेध केलेला आहे. पंतप्रधान मोदी यांनी ट्विट केलेलं आहे, डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर हल्ला झालाय आणि याच हल्ल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी निषेध व्यक्त करत ट्विट केलाय. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काय ट्विट केलेलं आहे ते देखील पाहूयात ग्राफिकच्या माध्यमातून. माझे मित्र माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर झालेल्या हल्ल्यामुळे चिंतेत आहे. घटनेचा तीव्र निषेध. राजकारण आणि लोकतांत्रिक देशामध्ये हिंसेला स्थान नाही. ट्रम्प लवकरात लवकर बरे व्हावेत ही शुभेच्छा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हे ट्विट करत या हल्ल्याचा निषेध केलेला आहे.